अपेक्षित आहे. THO मॅडमना माझी विनंती आहे की आपल्या जिल्ह्यातले जेवढे दवाखाने हे मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय सहाय्यता पॅनलवरती आहेत त्याची यादी आपण सगळ्या गावातल्या सरपंचांना दिली पाहिजे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये कुठले कुठले हॉस्पिटल आहेत त्यांची यादी दिली पाहिजे. आणि मग आपण सरकारी दवाखान्यात आल्याच्या नंतर हे जे सगळे पेशंट आहेत ते पेशंट त्याच हॉस्पिटलला रेफर झाले पाहिजेत. काय काय जे दवाखाने लोक आहेत ते चिठ्ठ्या खाजगी दवाखान्याचे देतात आणि तिथं लोक जाऊन ऍडमिट झाली, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी मग त्यांना कळतं की हे स्कीममध्ये नाही, मग ते आम्हाला फोन करतात आणि मग आम्ही हातबल होतो की मदत आम्ही देऊ शकत नाही. सरकार आपली मदत द्यायला तयार आहे, परंतु या टेक्निकल बाबीमुळे त्या लोकांना मदत मिळत नाही. तर तुम्ही सगळे काळजीपूर्वक कुठले हॉस्पिटल आहेत, कुठले दवाखाने आहेत, कुठं पेशंट पाठवायचा हे तुम्ही पाठवा ना काळजीपूर्वक. मला सांगा, एखाद्या 5 लाखाचं, 10 लाखाचं, 20 लाखाचं खर्च असणारं ऑपरेशन आहे, सांगलीत तुम्ही करू नका, मुंबईला आपण करून घेऊ ना. जर फ्री 100% होणार असेल तर तुम्ही फक्त 5-5 हजार इकडे तिकडे खर्च होईल, पण तुमचं 20 लाख वाचतील, 15 लाख वाचतील, 10 लाख वाचतील. तुम्ही बरोबर मुंबईला कोण जाणार? सगळी यंत्रणा आहे आपल्याकडं. मी आता 3 मुलं फक्त त्याच कामासाठी नेमतोय. पुढच्या आठवड्यामध्ये त्यांना ट्रेनिंगला मुंबईला पाठवतोय. ते फक्त दवाखान्याचंच काम करतील आणि तालुक्यातल्या लोकांना मदत करतील, अशी एक आपण यंत्रणा राबवतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊनी एका मतदारसंघाला एक आरोग्य सेवक दिलाय. आता आम्हाला आमच्याकडून नावं घेतलेत, त्यांचा आता ट्रेनिंग आहे मुंबईमध्ये की या सगळ्या लोकांना मदत कशी होईल सरकारची. तर आपण फुल ताकदीनं व्यवस्थितपणे आपल्या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाचं दवाखान्याला पैसे नाहीत म्हणून त्याचा मृत्यू झाला अशी एकही बातमी आपल्याकडे आली नाही पाहिजे. आपल्या तालुक्यातल्या एकाही माणसाचं सावकाराकडून 2 लाख घेतले, 4 लाख घेतले, 5 लाख घेतले अशी बातमी आपल्याला येता कामा नये. दवाखान्याच्या खर्चासाठी त्याने 1 एकर जमीन विकली, 2 एकर जमीन विकली ही बातमी आपल्याकडे येता कामा नये. दवाखान्याच्या खर्चासाठी ऊस तोडीची 1 वर्षाची, 2 वर्षाची पुढची उचल घेतली आणि ती दवाखान्यासाठी खर्च केली, असं होता कामा नये. हे तुम्हा सगळ्यांना वाटलं पाहिजे. मुंबईला, पुण्याला आणि सांगलीत पण जी धर्मादायची हॉस्पिटल आहेत, देवाभाऊनी पहिल्यांदा निर्णय असा केला, धर्मादायच्या हॉस्पिटलमध्ये काही अंशी काही टक्के फ्रीच उपचार करणं अपेक्षित होतं, परंतु ते कागदोपत्री करायचे. या या पेशंटला मी ऍडमिट केलं, त्याच्यावरती खर्च केला. आता तसं नाही, आपलं सरकार सांगेल यादी, हे हा पेशंट आहे ह्याचा 100% फ्री करा. मग आता सगळे कामाला लागलेत हॉस्पिटल मोठी मोठी. आपण यादी